नमस्कार मंडळी, मी Sunil Dmello Vasai. मंडळी, मी कुठे आहे तुम्ही ओळखलं का? कास पठारला असंच वाटतंय ना? मात्र मंडळी, मी आहे आमच्या वसईमध्ये, माझ्या वटार गावामध्ये आणि माझ्या घरापासनं हा परिसर जो तुम्ही बघताय, जिकडे पिवळी धमक ही फुलं फुलून आलेली आहेत. अक्षरशः तुमची नजर पोहोचेल तिथपर्यंत ही फुलं तुम्हाला या शेतामध्ये दिसतील. बाजूच्या शेतामध्ये आहेत, अनिशा बसली तिच्या मागे देखील ही फुलं आहेत. म्हणजे कास पठारचंच आपल्याला फील देईल अशी ही शेती आणि इकडे ही फुलं फुलून आलेली आहेत. तुम्हाला ही फुलं कोणती आहेत माहिती आहे का? बघा अनिशा, जवळून दाखव हे फुल कसं आहे ते, त्याची पानांची रचना दाखव आणि ही फुलं पावसाळ्याच्या दिवसातच का फुलून आलेली आहेत हे तुमच्यापैकी कोणी कमेंट करून सांगू शकेल का? मंडळी, वसईमध्ये काय नाही आहे, वसईमध्ये आपल्याला सर्व प्रकारचं दृश्य अनुभवायला मिळतं. मागे मी काश्मीर सदृश्य देखील दृश्य टाकली होती, तुम्ही मागे जाऊन बघू शकता. आता ह्या परिसरामध्ये आमचं नेहमी असं सहसा जाणं होत नाही, परंतु माझा मित्र राकेश नाईक ह्याने पुन्हा एकदा आम्हाला टिप दिली. राकेश देखील खूपच निसर्गप्रेमी आहे आणि एक हाडाचा शेतकरी आहे. त्याने सांगितलं, सुनील तुला हे नक्की आवडेल, तू जाऊन पहा. आणि मी आणि अनिशा आज आम्ही इकडे आलेलो आहोत. अनिशा, उभं राहून जरा दाखव आजूबाजूला कसा हा छान निसर्गरम्य परिसर ह्या फुलामुळे कसं किती फुलपाखरं आहे तिकडे ना.
आणि किती फुलपाखरं आलेली आहेत ना.
बघा मंडळी, तुम्ही दूरपर्यंत तिकडे पाहू शकता. मागे बघ अनिशा, ह्या शेताच्या पलीकडे देखील तिकडे आहेत, तिकडे आहेत. आता ही काटे आहेत, ह्यामध्ये आमच्या इकडे आम्ही क्रिकेट खेळताना ह्या काट्यांनी आम्हाला खूप त्रास दिलेला आहे. ह्याला आम्ही अखराय काटे असं म्हणतो आमच्या भाषेमध्ये. हे बघा अखराय काटे, हे आता सुकलेले आहेत. क्रिकेट खेळताना आम्ही मैदान बनवतो ह्याने खूप आम्हाला त्रास दिलेला आहे. इकडे देखील ते काटे बऱ्याच प्रमाणात आहेत, मात्र तरी देखील ही फुलं तिकडे फुलून आलेली आहेत. छान सुंदर दृश्य आहे. थोडासा पाऊस पडतोय, ऊन देखील आहे. आमच्या कादोडी भाषेमध्ये आम्ही याला म्हणतो निंबारपाणी पडाते, निंबारपाणी पडाते आबोरची डोकली रडाते. मंडळी, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? हे निसर्गरम्य दृश्य पाहून तुमचं मन नक्कीच प्रफुल्लित झालं असेल अशी आशा आहे. बघा, अक्षरशः हजारोंच्या संख्येने ही फुलं इकडे फुललेली आहेत. हा बघा भुंगा कसा छोटासा, फुलपाखरं देखील बरीच आहे तिकडे. आता आम्ही जवळ आल्यामुळे ती पळून गेलेली आहेत. बघा ना, नजर पोहोचेल तिथपर्यंत ही फुलं आहेत ह्या शेताच्या पलीकडे देखील. वाह, चारही बाजूने. हे बघा एक फुलपाखरू कसं गेलं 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 गेलं. आपली चाहूल लागता बरोबर पळतात. पुढे देखील आहेत तिकडे. चला मंडळी, अनिशाचा आणि माझा इकडनं काही पाय निघत नव्हता, पण आता जायलाच हवं. बघा पुन्हा एकदा हे दृश्य डोळ्यामध्ये साठवून आम्ही निघतो इकडनं. बाय बाय मंडळी.